जय महाराष्ट्र. बार्शी या ठिकाणी आज आम्ही शिवसेना युवा सेनेच्या वतीनं आज काल दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी मुंबई विद्यापीठ कक्षमध्ये युवासेना सिनेट सदस्य दहापैकी दहा जागा निवडून आल्याबद्दल आज आम्ही या ठिकाणी बार्शी येथे अ, जल्लोष करत आहोत आणि जे सिनेट सदस्य जे निवडून आले आहेत त्यांना पुढच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी मी सांगू इच्छितो, ही तर एक सुरुवात आहे. सिनेट सदस्य दहापैकी दहा जागा मुंबईमध्ये निवडून येतात. मुंबई ही कुणाची नाही, मुंबई ही बाळासाहेब ठाकरेंची आहे. ही या सिनेट सदस्य निवडणुकीतून दाखवण्यात आलेलं आहे आणि शिवसेना जोपर्यंत आहे तोपर्यंत महाराष्ट्राला कधी धक्का लागू शकणार नाही. आणि या ठिकाणी मी अ, सर्व सिनेट सदस्यांना मी पुढच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो. जय महाराष्ट्र.